जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
पन्हाळा माजगाव येथील परमपूज्य शामराव महाराज ज्ञानयोग हायस्कूल माजगावपैकी माळवाडी येथे गुरुपौर्णिमेनिमित्त कार्यक्रमाचं आयोजन माजगाव गावचे सुपुत्र व शिवव्याख्याते श्री सचिन श्रीपती परीट यांचं व्याख्यान आयोजित केलं होतं. ज्या शाळेत आठवी ते दहावीपर्यंत शिक्षण घेतलं त्या शाळेत आज त्यांनी गुरुपौर्णिमेनिमित्त प्रमुख पाहुणे व वक्ते म्हणून आमंत्रित केलं. त्यावेळी त्यांनी आपल्या व्याख्यानातून विद्यार्थ्यांना मंत्रमुग्ध केलं. यावेळी सचिन श्रीपती परीट सर शिवव्याख्याते यांचा राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत प्रथम क्रमांक आल्याबद्दल हायस्कूलच्या वतीने सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर त्यांनी लिहिलेल्या आम्ही कोल्हापुरी या गीतासाठी जनतेचा अधिकार नामा न्यूज चॅनल महाराष्ट्र राज्य संस्था इचलकरंजी यांच्या आदर्शवत गायक पुरस्कार मिळाल्याबद्दल व या गीतासाठी आतापर्यंत त्यांना दहा पुरस्कार प्राप्त झाले. म्हणून परमपूज्य शामराव महाराज ज्ञानयोग हायस्कूल माजगावपैकी माळवाडी या हायस्कूलचे सचिन परीट या माझे विद्यार्थी आहेत. सगळ्यात मोठी आनंदाची गोष्ट आहे. यावेळी यांचा सत्कार मुख्याध्यापक सौ राजश्री माने यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. शिक्षक Rajaram Shinde sir, Maruti Phadtare sir, D G Dhere sir, Vishwas Patil sir, शिपाई विलास कांबळे, बाबासाहेब पाटील व सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. सत्यमुख प्रतिनिधी अनिल जाधव, माजगाव, तालुका पन्हाळा.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.